आताची सर्वात मोठी बातमी, उद्या मराठा आरक्षण देणार असल्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी शिवनेरी गडावरून नुकतीच केली आहे. पाहूया सविस्तर वृत्त काय आहे. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी उद्या विधानसभेचं विशेष अधिवेशन बोलावलं आहे. इतर कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता कायद्याच्या चौकटीत बसणारं आणि टिकणारं मराठा आरक्षण देणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी किल्ले शिवनेरीवरून केली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 394व्या जयंतीनिमित्त किल्ले शिवनेरीवर आज शिवजन्मोत्सव सोहळा झाला. या सोहळ्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार उपस्थित होते. शिवाजी महाराजांना अभिप्रेत असलेलं राज्य आपल्याला सुराज्य करायचं आहे, म्हणूनच महाराजांचा आदर्श ठेवून काम करत आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी उद्या विशेष अधिवेशन घेतलं आहे. ओबीसी किंवा इतर कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला टिकणारं आणि कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण देण्यासाठी खास अधिवेशन उद्या आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी सांगितलं.